जर तुम्ही घर, दुकान, फ्लॅट किंवा जमीन विकत घेतली असेल आणि केवळ नोंदणी केल्यानंतर मालमत्तेवरील सर्व अधिकार मिळाले असे समजत असाल, तर हा तुमचा मोठा गैरसमज आहे. भारतीय कायद्यानुसार फक्त नोंदणी पुरेशी नसून म्युटेशन म्हणजेच नामांतरण करणेही तितकेच गरजेचे आहे. म्युटेशन म्हणजे सरकारी नोंदवहीत अधिकृत मालक म्हणून तुमचे नाव समाविष्ट करण्याची प्रक्रिया. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला मालमत्तेचे सर्व कायदेशीर अधिकार मिळतात आणि भविष्यात कोणत्याही अडचणी टाळता येतात. तर बघा, म्युटेशन म्हणजे काय आणि त्याची गरज का आहे? तर म्युटेशन ही कायदेशीर प्रक्रिया आहे जी संपत्तीच्या नव्या मालकाचे नाव सरकारी नोंदीमध्ये दाखल करण्यासाठी केली जाते. तर म्युटेशन का महत्त्वाचे आहे? तर मालमत्तेवरील संपूर्ण कायदेशीर हक्क प्राप्त करण्यासाठी गरजेचे आहे. मालमत्तेसंबंधी सर्व सरकारी कागदपत्रे जसे की संपत्ती कर, पाणी बिल, वीज बिल इत्यादी नवीन मालकाच्या नावाने करण्यासाठी भविष्यात मालकी हक्कावर कोणताही वाद उद्भवू नये यासाठी गरजेचे आहे. नोंदणी आणि म्युटेशन यात काय फरक आहे बघा. तर नोंदणी म्हणजे मालमत्ता खरेदी विक्रीचा व्यवहार अधिकृत करण्याची प्रक्रिया. म्युटेशन म्हणजे सरकारी नोंदवहीत नव्या मालकाचे नाव नोंदवून जुने नाव हटवण्याची प्रक्रिया. तर म्युटेशनसाठी आवश्यक कागदपत्रे बघा कोणकोणती लागणार आहेत. तर विक्री करारपत्र, मालमत्ता खरेदीचा अधिकृत पुरावा, खरेदीदार आणि विक्रेत्याचे ओळखपत्र, संपत्ती कराची पावती, होम लोन असल्यास बँक स्टेटमेंट, मागील मालकाचे दस्तऐवज. तर बघा, dakhil kharij म्हणजे काय? तर dakhil kharij ही म्युटेशन प्रक्रियेचा भाग आहे. यामध्ये नवीन मालकाचे नाव अधिकृत रेकॉर्डमध्ये समाविष्ट केले जाते. म्हणूनच मालमत्ता खरेदी केल्यानंतर केवळ नोंदणी करून थांबू नका, mutation prakriya वेळेत पूर्ण करा. अन्यथा सरकारी नोंदणीमध्ये तुम्ही मालक म्हणून दिसणार नाही आणि भविष्यात मालकी हक्कावरील कोणतेही प्रश्न उद्भवू शकतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.